हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार.
सर, बरेचसे सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ व्हायरल होत आहे की पाच सहा योजनेचे पैसे एकत्र येणार आणि कधी येणार ते तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सविस्तर अपडेट पाहिजे होती सर.
हा हा.
तर सर, काही बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न होते की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच सहावा हप्ता कधी येणार?
नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता चोवीस फेब्रुवारी म्हणजे पी एम किसानच्या पुढच्या हप्त्याबरोबर येऊ शकतो चोवीस फेब्रुवारीला.
चोवीस फेब्रुवारीला.
हम्म.
आणि सर, दुसऱ्या शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की पी एम किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता कधी येणार?
पी एम किसान योजनेचा पुढचा हप्ता हप्ता म्हणजेच एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारीला येणार.
हं.
म्हणजे पी एम किसान आणि नमो शेतकरीचे हे दोन्ही हप्ते एकत्र चोवीस फेब्रुवारीला येऊ शकतात. पी एम किसानची तारीख कन्फर्म झालेली आहे चोवीस फेब्रुवारी. आपण नमो शेतकरीची तारीख जाहीर झाली नाही, परंतु त्याबरोबरच येण्याची शक्यता जास्त आहे.
हां हां.
हम्म.
आता सर, तिसऱ्या शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे म्हणजे फार्मर I D.
हम्म.
आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की फार्मर I D जर आम्ही काढली नाही या महिन्यामध्ये तर आम्हाला एकोणीसवा हप्ता पी एम किसानचा आणि नमो शेतकरीचा सहावा हप्ता हे मिळणार की नाही मिळणार?
हा. नाही, फार्मर I D जरी नसली तर हे येणारा पुढच्या हप्त्यासाठी सध्या काय बंधनकारक करण्यात आलेलं नाही, कारण की शेतकऱ्यांना फार्मर I D म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढायला सध्या वेळ दिलेला आहे.
हां
त्यामुळे सध्या जरी शेतकऱ्यांकडे फार्मर I D जरी नसला तरी नमो शेतकरी आणि पी एम किसानचा हप्ता काय बंद होणार नाही, परंतु त्याच्या पुढील हप्ते शेतकऱ्यांचे मात्र फार्मर I D शिवाय येणार नाहीत.
हां हां.
हम्म.
आणि सर, आता बरेचसे शेतकरी मित्र मला कमेंट करत होते की सर, आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कापूस सोयाबीन अनुदान मिळणार, पण अद्याप आमच्या काही खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदान आलं नाही.
हम्म.
बऱ्याचशा गावातनी बऱ्याचशा लोकांच्या खात्यामध्ये आलं, पण आम्ही दहा बारा जण असे आहो की आमच्या खात्यामध्ये ते अनुदान आलेलं नाही, तर त्यासाठी काय करावे लागेल?
कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्य सरकारने दोन हजार तेवीसला जाहीर केलं होतं. त्यामुळे ते जर काही शेतकऱ्यांना आलेलं नसेल, पात्र असून देखील सुद्धा, त्यांनी त्यांच्या जवळच्या गावातल्या कृषी सहाय्यक यांच्याशी भेट घ्यावी आणि कृषी सहाय्यक सांगतील की बाबा का आलेलं नाही, की अनुदान काय कारण असेल, त्यांनी कृषी सहाय्यकाशी संपर्क साधून त्यांचा संपूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
आणि सर, पीक विम्याचं जर आपण पाहायला गेलो तर बरेचसे दिवसापासून हे चर्चेत आहे पीक विमा मिळणार शेतकऱ्यांना.
हम्म. हम्म.
तर सर, आता ते पुढील कधी मिळणार शेतकऱ्यांना, कोणत्या तारखेला मिळणार?
पीक विम्याचं कॅल्क्युलेशन विमा कंपन्यांच्या माध्यमातून दोन हजार चोवीसचं सुरू आहे आणि हे कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यावर या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल.
तर सर, यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहे आणि कोणते जिल्हे अपात्र होणार?
याच्यामध्ये सर्व जिल्हे, राज्यातल्या चौतीस जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं क्लेमचं कॅल्क्युलेशन होईल आणि कॅल्क्युलेशनची जी काही रक्कम आहे ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल.
हं.
फक्त पाच जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा आहे आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा जो आहे त्याच्या त्यांच्या खात्यामध्ये कॅल्क्युलेशन जेवढं काही होईल रक्कम मंजूर, ती रक्कम मंजूर झाल्यावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल.
हां हां हां. आणि सर, नुकसान भरपाईचं कसं काय?
अतिवृष्टी नुकसान भरपाईचे आतापर्यंत तीन जी आर आहेत.
हां.
जवळपास आपण जर पाहिलं तर तेवीस सप्टेंबर, चार ऑक्टोबर आणि दहा डिसेंबर तिन्ही जी आरच्या माध्यमातून पंचेचाळीस लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना साडेपाच हजार कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. आणि याच्यापैकी काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप झालेले, काही शेतकऱ्यांच्या के वाय सी झालेले आहेत आणि काही शेतकऱ्यांच्या के वाय सी होणं बाकी आहे. त्यामुळे के वाय सी झाल्याच्या नंतर त्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण होत असतं.
हां. आणि सर तुम्ही पी एम किसान आणि नमो शेतकरी काय नमो शेतकरीसाठी काय सांगणार आहात तुम्ही शेतकऱ्यांना काय करावे लागणार पुढे? आता ज्यांना हप्ते येत नाही तर त्यासाठी काय करावे लागेल?
सर्वप्रथम शेतकऱ्यांनी पी एम किसान आणि नमो शेतकरीसाठी पात्र राहायचं असेल तर त्यांना सी एस सी केंद्रावर जाऊन त्यांनी आपला फार्मर I D म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढावं लागेल. त्यानंतर त्यांचं आधारला बँक खातं लिंक नसेल तर करून घ्यावे. याचबरोबर त्यांचं लँडचा प्रॉब्लेम नो असेल तर लवकरात लवकर येस करून घ्यावे आणि पी एम किसानची के वाय सी केलेली नसेल तर त्यांनी के वाय सी करून घ्यावी असं मी शेतकऱ्यांना सांगेन.
ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही एक शेतकऱ्यांना एक माहिती महत्त्वपूर्ण दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.
हो.